Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब राळेगाव रोडवर उमरी व धोत्र्याच्या मधोमध असलेल्या नायरा पेट्रोल पंपाजवळ सत्तावीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास मोटरसायकल आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन त्यामध्ये मोटरसायकल स्वार जागीच ठार झाला आहे, तर नऊ जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. नांदेड येथील भंडारी कुटुंबीय घरगुती कार्यक्रमासाठी वणी येथे चारचाकी वाहन क्रमांक टी वाय झिरो एक सी व्ही बावीस बावीस या वाहनाने जात असताना राळेगाव तालुक्यातील आष्टा येथून मोटरसायकलने कळंबकडे जा येत असताना संदीप मधुकर मांढरे राहणार आष्टा तालुका राळेगाव व अंकुश नारणवरे राहणार आष्टा यांच्या मोटरसायकलचा भीषण अपघात होऊन चारचाकीने धडक देत रोडच्या बाजूला उडवले व चारचाकी वाहनाने पलट्या खाल्ल्याने चारचाकी वाहनातील नांदेड येथील देवन भंडारी, आर्यन भंडारी व तनुजा भंडारी, सौरभ भंडारी, जैनिश भंडारी, वर्ष नमिता भंडारी, देवेश भंडारी, गोविंद गोमसाळे चारचाकी चालक राहणार सर्व नांदेड या चारचाकी गाडीने पलट्या खाल्ल्याने आठही जण गंभीर जखमी झाले असून प्राथमिक उपचार ग्रामीण रुग्णालय कळंब येथे करीत आहेत. त्यांना यवतमाळ शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. तर मोटरसायकलवरील संदीप मधुकर मांढरे हा भीषण धडकेत जागीच ठार झाला असून त्याचा मृतदेह शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी ठेवण्यात आला आहे. तर मोटरसायकलवरील अंकुश नारणवरे राहणार आष्टा तालुका राळेगाव हा गंभीर जखमी असून प्राथमिक उपचार कळंब रुग्णालयात करून यवतमाळ शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आला आहे. अपघातस्थळी कळंब पोलिसांनी धाव घेतली असून उत्तलेपर्यंत स्टॉप पंचनामा सुरू होता. घरगुती कामासाठी जाणाऱ्या भंडारी कुटुंबियावर काळाने अकस्मात झडप घातल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताचा पुढील तपास कळंब पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.